शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मुंबईतल्या निरीक्षकांची मातोश्रीवर बैठक पार पडली. मिलिंद नार्वेकर, Kishori Pednekar, विनायक राऊत, अमोल कीर्तीकर, सुबोध आचार्य बैठकीला उपस्थित होते. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बैठकीत चर्चा झाल्याची माहिती आहे. ठाकरे बंधू युतीवर बैठकीत कोणतीही चर्चा झाली नसल्याचं Kishori Pednekar यांनी म्हटलं.
जी मे महिन्यापर्यंत सगळे कोण गावाला गेले होते, काय गेले होते, तर त्या सगळ्यांचं रिटर्न आले का, आणि रिटर्न आले तर आपापल्या वस्तीत नेमकं काय चाललंय, म्हणजे त्यांना काय त्रास होतोय, कोण आजारी आहे का, कोणाला डेंग्यू मलेरिया सारखा काय त्रास आहे का, या सगळ्या बर गोष्टीवर साधक बाधक चर्चा झाली. त्याचप्रमाणे आता येणारं निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये जे शस्त्र असतं यादी, मतदार यादी, ती तुम्ही अपडेट केली आहे का, आहे का, असंच एवढ्याच साधक बाधक ती चर्चा झाली.
म्हणजे गेले दोन दिवस चर्चा चालू आहे, दोन चार दिवस, ती म्हणजे शिवसेना आणि मनसे एकत्रित येणार का, याच्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांना काय वाटतंय वगैरे असं काही चर्चा, असं काही बोलणं झालंय?
नाही, अजिबात त्याच्यावर चर्चा झालेली नाही.
Zee चोवीस तास.